कुंकवाने न्हाली आई तुळजाभवानी. नगरच्या पालखीत सीमोल्लंघन सोहळा जल्लोषात पार, भक्तिमय वातावरण. अहिल्यानगर जिल्ह्यात आज भक्तिमय वातावरणात कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचा सीमोल्लंघन सोहळा उत्साहात पार पडला. पहाटे संभळाच्या कडकडाटात आणि आई राजा उदो उदोच्या जयघोषात नगरच्या पालखीत बसून तुळजाभवानी मातेला कुंकवाने न्हाऊ घातले गेले. कुंकवाची मुक्त हस्ते उधळण होताच माता संपूर्ण लालवर्णी झाली. भक्तांनी जल्लोषात जयघोष केला. सोहळ्यानंतर मातेची मूर्ती नगरच्या पलंगावर श्रमनिद्रेला विसावली. आता माता 5 दिवसांच्या विश्रांतीनंतर आश्विन पौर्णिमेला सिंहासनावर विराजमान होणार आहे. मुख्य मानकरी सागर भगत यांनी ही माहिती दिली. सीमोल्लंघन सोहळ्यात पालखी बुऱ्हाणनगर येथील प्रदक्षिणा मार्गावर नेण्यात आली होती. पिंपळपारावर देवी काही काळ विसावली. यावेळी भगत कुटुंबियांनी नैवेद्य दाखवून मानाच्या आरत्या केल्या. रात्री 12 वाजता अभिषेक पूजा, 108 साड्यात दिंड लपटणे, धुपारती आणि धार्मिक विधी पार पडल्यानंतर तुळजाभवानी मातेची मूर्ती नगरच्या पालखीत ठेवण्यात आली. या प्रसंगी तुळजाभवानी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आणि धाराशिव जिल्हाधिकारी पुजारा साहेब तसेच आमदार राणा जगजितसिंग पाटील आणि धाराशिव पोलीस अधीक्षक उपस्थित होते. सोहळ्यानंतर मंदिर बंद करून सकाळी 7:30 वाजता चरणतीर्थ पूजनानंतर मंदिर पुन्हा भक्तांसाठी खुले करण्यात आले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.